आलन बघा.
अरे अरे हा गाय पेटला बाजू राहू आणि बघा.
तर नमस्कार मंडळी, मी ऋषिकेश सावंत आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव AllRounder Rushi. तर लास्ट पार्टमध्ये बघ बघितलं असतात आम्ही त्या दगडापर्यंत गेलेलो.
सगळ्यांका काढून टाक.
तर हे आपलं सेकंड पार्ट हा. आता याच्या वर जातो, याच्या वर जाऊन मस्त वाटतं आणि वर जाऊन आम्ही maggie वगैरे पण बनवू.
रील जातली आता. अर्ध्या तासाची सेव्ह होत नाही. होत आहे मग इंस्टाग्रामला सेव्ह होतली रील जातली. एक काम कर, रील रील पोस्ट कर नाही, रील पोस्ट कर आणि ती डाउनलोड करून देते मी तुका, सेव्ह होतली.
तर तुमका वर जाऊ. ए चले, ए भांडा नको रे, चल रे.
लोक कशासाठी म्हणतात कशासाठी म्हणतात.
अरे अरे मग ती पोस्ट कर, मी लगेच डाउनलोड करते, मग तू डिलीट करती.
आता काय? हा
शेअर करू.
जाऊया
हा दे
चलो
जाऊया काय?
कॅप्शन बिप्शन काय नको.
चला.
जाता विराज पुढे.
अरे तू
छाता कोण लावता
तर मी लावतो.
टाक, डाउनलोड करते
हो लावते लावते.
आणि बघ, एक शब्द दाबून दुसरा शब्द दाबता.
हे चढताना व्हिडिओ काढ.
पोत्रेत ए खाली राहा नका, दगड पडतले.
ए बाजूक राहा.
ये जा ये जा ऋषी जा.
ऋषीचा काय
असंच माझं असंच माझं चढताना.
मा विराज आपण दुस दुसऱ्या वाटेन जाऊया खायचं तरी. सोडून मेलय गेलंय.
पण वाटा ही बहिण पण वाट आहे.
लास्ट टाइम येण्याच उतर हो तर येण्याच उतरलेलो, पण आता जाऊक वाट नाही कारण की दगड होतो बघ विराज.
उतरलेलो ना तो दगड खाली गेलो वाटतं.
तू हा
हे ना जाऊया.
नको आहे ना, नको तिकडनं चल, तिकडनं चल.
व्हिडिओ झालो काय?
हा काय
ए माणूस उलट्या शब्दात.
हळू विराज. ए मी चप्पल खाली ठेव, चप्पल तर मला खाली ठेवतं लागतं, हे ठेवतो मरो. गुरुगा थांब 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 थांब,
काय
नाही थांब थांब थांब.
बाजू करो, इकडनं जाऊया आपण.
ए थांब थांब थांब, बरोबर सरक तुला
सरक तुला त्याच सांगतोय.
नाही तुमच्यावर एक तुम्ही
हा
ऐना ये मरे थैना
लक्ष
थांब ना, बघताय नाही ना वाटा काय.
असा
गुरुगा हळू हा
वाट बाजू होती बघ. ए
माका दाखव, माका दाखव.
थांब. ए थंय ना जेवा.
ए ऋषी ऐना मेरे.
हा
दगडाक धर, दगडाक धर, दगडाक धर.
हा हेच हेच दगड. थांब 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 थांब, इकड नाही ना गुरु, दगड कोसळा गेलो.
अरे तू त्या दगडाक धर घट.
नाही धरूच, नाही धरू शकत, नाही धरू शकत गुरु.
अरे धर तू, घाबरू नको.
हो बघ, अरे हलता.
अरे घाबरू नको, मी सांगतोय. कोणचो
चलता थांब, बाजू करो बाजू करो बाजू करो गुरुगा, बाजू करो.
विराजच्या वाटेने अहो जरा कठीण.
हाड ये देख बच्ची, यही आड.
हाड ही ही हाड आहे. हे बघ, हे. हे बघ.
हा नाही रे, दगड हलता पूर्ण आहे ना, नको तिकडे नाही. विराजात आहे ना गुरु हळू. हा ना, तो हलता पूर्ण
ए ए, तुका हाड होय या.
त्या साईड नाही.
इकडे हे तेजस महिना चढ.
सुरेश तिकडनंच ये,
ए नाही नाही, ए इकडे नको.
इकडनं नको येऊ, दगड पूर्ण घाल घसालता.
लय हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
हा हा हा, हळू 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 हळू.
गुड गुड.
नाही नाही
हा आता ऋषी बाजू कर.
इला गुरु पडू नको. आ मेरी जान, मग जायचा अजून इकडे जायचं इकडे. हा हा हा, कसला वाटता बघ. थांब इला वाटता सोडून खाली खाली खोल बघा, थांब खोल दाखवते.
इथून फोटो काढ जा तिकडे जा आणि फोटो काढ.
फोटो कसले येतले जाता. थांब वर जा, थांब तुमका आता वर दाखवते वर ना कसे चढतात ते. मी चप्पल खाली काढलंय आणि आता दगड लागतात.
दिंड दिंडेच ना
थांब मी बॅग काढतोय. अरे बाबा थांब थांब, मी ते हात देऊ तुका. गावा मॅन वर्सेस वाईल्ड.
आता नाही.
थांब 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 थांब, ते काय नाही तर त्यांका पण इकडनं चौक सांग. एक एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
इकडनंच ये. बॅग घे माझी.
साईड
काय सांग, थांब बॅग
साईड कर ना, साईड कर ना. दे बॅग बॅग दे, बॅग दे.
ए अं, सुरेश सुरेश ह्या काय बीडा मिले
भावाशी इकडनंच ये. हा हा ये ना ये ना.
बीडा
भुरग्यात आधी काढतो होतो भुरगो काय साफसफाई करू का नाही.
हयला हयला साफसफाई करून ठेवा नाही ना जर वाट पाय ना चढल्या गत
ह्या काढ ना, ह्या काढ ना, फक्त एवढा सुके आता काढ ना.
नको रे, काढ काढ विराज.
मग चढा
आमच्याकडे अजून होत ना कलाकार आमच्याकडे
हय दी ना हय बिळात जाऊन बघ नाही घाला तू दे आधी.
नाही येत.
नाही येत तुम्हाला सांगतो.
दे धर दासी.
वर चढताना गेल्या वर्षी, ह्या वर्षी भीती आपण माहिती आहे, चढाक येता
पाऊस आहे यावर्षी
चढा आता वर येऊ शकतो आपण.
उतरताना.
आणि गेल्या वर्षी वाटो माहित.
हा तो एक फायदा माहिती आहे
आणि वाट नाही गेल्या वर्षी.
हा नाही तर गेल्या वर्षी आम्ही किती या करत होतो, वाट शोधत होतो.
सँडल काय ठेवलं खरं नाही, असंच वर असत माझे.
सँड मी खालीच टाकलं तुझे. हा बघ तुझे वरच.
कॅच घेणार बाबा.
दगड असा बघ सुरेश, हलता दगड दगड
दगड दगड हलतलो, दगड हलतलो, तुझ्या कपाळावर घालतलो,
दगड हलता तो.
बोचेच दगड ए दगड
बाकी काय नाही.
चप्पल काढ ना सुरेश.
उचल सुरेश, सुरेश तो दगड दे हाताकडतो.
तू तुझा आधी चप्पल काढ.
सुरेश बोलल्यावर मला सारंगच आठवतं त्याशी.
सरळ कर, काहीतरी होईल.
होय, पाठ कालच्या खालीच राहतीत.
तेजसला रंगवलं असेल त्यांना, पांढरा लाल करतो.
उतरताना काय नाही, उतरताना घासून उतरायचे बोचे, काय नाही होत, चल.
ए काय आहे वर कसं येलं?
कृष्णा तू दिसणार नाहीस, कृष्णा तू दिसणार नाही.
काय त्या एका दगडा खेळा बघा, क्रॅक असा खालच्या. ए सुरेश तू धरताना नक्की ना त्या
काला
क्रॅक असं जाईल खाली हो.
ए दगड हलतात तो खाली आहे बाबा.
हे तू हलता,
तुझा हात येते का सुरेश?
अरे यो यो
नाही हलतात बाबा.
सगळे हलतात रे.
तू ये रे बाबा,
का
सुरेश तू नको, तू ये.
ची उभी व्हिडिओ काढ रे बाबा.
काय पुढे पुढे नको.
दोन तास लागले.
ओय ह्या
दोन हा एक दीड दीड तास लागत.
ए दोन तास.
अशी पुढे नको जाऊ, नको नको, थंयनाच वर जायचा.
ए वर चढाय का ते?
हो
हय हय वर चढाय, हय वर चढाया.
नको, हय माझे पूर्ण हा रे, नाही जाऊचा
कशा चपला काढून चढाया.
ए तसं हलत नाही.
नको.
अरे हय चढाया, ह्या जरा बघू.
तर आता वर इलो, इकडनं तुमका व्ह्यू दाखवतोय कशा मरतो तो.
हा ना उतर तर आहे ना.
आ आ क्या
जागा नाही उतरा ना.
ए तेजस तेजस नको रे.
नाही चढत नाही, बघतोय बघतोय.
ऐ गो.
नाही गुरु, चढताना चढती भेटताना लय.
ब्लॉगरच पडलेला आहे, ब्लॉगरच विसरलो. Cameraman never dies.
Cameraman ओरडायचा.
बघा
गुरु चढताना चढा उतरला उतरताना तोच
कसला वाटता बघा,
नियार नियार इथून.
जमत. ए काय आहे वर जा ना.
तुझा आधी ए
खालचा काही एक दिसणार नाही. तेव्हा फोटो काढू कसली जागा, ते जाऊन एक फोटो काढतो.
घरातलं कोणा
आधीच सांगून ठेवता
आम्ही लावले. अरे मी फोटो नाही काढून, माझा व्हिडिओ केलाय. फोटो काढे स्टोरी.
नाही उतराक बरं रे. काय नाही
तू तूच बोललो व्हिडिओ केला म्हणून. फोटो काढ, फोटो उभं
आम्ही हे आहे ना मस्त होतो खरोखर
फोटो काढ. कॅमेरा घेतो म्हणत होते, ड्रोन घेऊन पोरा घेतो.
फोटो काढतो तो.
असं हेलिकॉप्टर कर.
उसको ड्रोन घेतला
I love you बघा.
आपलाच
आहे ना खाली गेला टपाक सीधा पेटी काम पच्चीस.
वर नको, डेंजर आती.
तू लाकडा, तू लाकडा.
ए माका मी काय उभं राहू सांग.
थंय थंय दगडाकडे रो.
बोल लाकडा, बोल लाकडा, बोल लाकडा.
या दगडाकडे आहे कृष्णाच्या समोर.
फायनली आता हिलो आम्ही. ही बघा सगळा झाडा बिडा आणलेली होत.
उड बाजू
अब जातो.
माळाने सगळे
हालत बघा, हालत बघा.
Cameraman never dies. Relax guys.
आता आम्ही जातो आहे ना, खाली उतरतो आणि खाली जाऊन मॅगी बनवू, चाय पण हा.
हय बनवची आहे.
खय होय हा बनवा ना.
गेल्या वर्षी थोडी
अरे हो
ऐक ग नो हयच बनवा.
ही जागा बरोबर आहे, पण ओला सगळा लाकडा खाय.
हा ना लाकडा ही काय लाकडाची पिशी काय हा?
ओली ओली लाकडा. अरे बांधत विजय ब्रँड.
असं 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 <laughs> कशी उतरतो तो चपला हातात घेऊन.
झाला तुझा जाता का का बघ कसं मारता.
काय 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 घेतलं?
तर
इकडनं लाव, इकडनं.
काय कर तुझ्या हाताने कर, चांगलं आहे.
म्हणून तुका मी कधी हेच नाही रे.
तुझ्या हाताने कर.
अजून सुरू हा.
दोन्ही चांगले होते रे.
ए घरात जाऊन करतो रे, थांब.
आ
फोन तुझ्याकडे ठेव.
विरा खाली घाल ना आग.
पाणी घे, पाणी घे, या लावतो.
कागद नाही आणू काय कोणी?
अरे काय सांगतो, प्लास्टिक बिस्टिक द्यावा ना, मग दे ना ते कुरकुरे बिरकुरे.
प्लास्टिक असा ना
पाणी घे, पाणी घे. बाळा काका
पैसो.
रेनकोट काढताना हळू काढा, बुकून फोन ठेवला.
काय लागा हे ए उर्ग्या.
ए बाहेर पेटली. हे दगड तोडले पण लाकडा काही तुटत नाही होत.
पुसलं करला असेल.
काय रे आग विसता काय?
नाही नाही पेटले.
अरे ह्या रेनकोट तर पाणी आहे ना कळता, तुम्ही काय
काय?
हे बाजूक राहा तुम्ही.
वाचवतात?
ए मेल्यानो सरक ते आगीवर थांब थांब थांब, बस बस बस.
ए या काय या टाक या टाक या टाक. अरे असं
फोड फोड फोडता फोडता
हे घे, पाणी पड. अरे पाटी धर.
वाटीकडे.
ए अरे उभे राहा ना कोणतरी साल्याने.
उर्ग्या फूक मार.
खूप नको आता ना ते तांदूळ.
टिप टिप बरसा पाणी.
टिप टिप बरसा पाणी,
पेटली पेटली पेटली.
आता फूक मारून दे.
पाणी में आग लगाए. टडाव टडाव.
हे काय काहीतरी हा तिखट नको रे, तिखट मी खात नाही.
काय आणलं?
कधी या
तिखट कालपासून दात बोलतोय.
बघत बघत राह, पेटत पेटत नाही.
मग पण दात म्हणतो ते.
कालपासून बोलता.
गेली गेली विदली विदली, थांबा विदली.
उर्ग्या थांब, दोन लाकडं ठेव आतच.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी विराज लाकडा ठेव.
अरे पेटतच नाही थांबा रे.
उठा रे, माका देऊ काय
ते मग पिशी पण दळली
हे माका वाटलं नाही भेटत.
पेटली पेटली असते.
एखादा पंप आणून देऊ का?
वर आहे ते मॅगी.
हा
त्याच्यात चाय करूची आहे.
ए सोड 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 बघूया.
चाय
चाय करू,
चाय खिचत कर मला.
चाय दूध आणलं नाही यार पेटता आग.
अरे मी यातनं लावलोय.
अरे आग पाठी मागे भेटता, खाली पेटतच नाही.
सोड बघूया.
आता वर पाऊस पडता.
Hygiene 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 follow करते हुए.
नचल जरा
अरे तू शेफ, मी नाही.
ए माझे हात स्वच्छ दे देतो.
वा वा.
नाही
अरे नाही ना, अक्की टाक रे, अक्की टाक.
ए तू अक्की टाकूची.
अक्की अक्की आहे बाबा. अरे जराशी खातोय मी.
अरे का रे बाबा, दाखव दाखव.
ए टाका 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 लवकर, एक व्हिडिओ येऊ गयो.
थांब या, एक घेऊया. हा चल. हा.
टाक सगळी होत.
ए नंतर भूक, नंतर भूक.
फुक फुक फुक.
ता नाही जायचा रे खायचा.
टाक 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 थांब.
उर्ग्या हलू नको पडाल. मध्ये मध्ये हात घालायची सवय झाली अरे.
टाकलं काय काढू?
म्हणून सफलता भेटत नाही तुला.
टाक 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 लवकर टाक. वरनं पाणी पडता रे. चालू झालो की नाही?
पाणी टाकू.
पाणी वाढता हळू. बस बस पाण्यात लय झाली ती.
पाणी तापला आहे, उघडा आहे बाजूकडं हे.
ए
टोप खाली जाता, टोप खाली सरकता.
टाक यार, काय पडतं?
अरे था बरोबर ती मॅगी तरी विचार दे आधीच टाक का
एक वेळ नाही पकडा बोलते.
तोंडात टाक जरा.
ए बाबा ए
काय?
नाही नाही, तुम्ही
अरे जोरात तरी पू येणार नको.
मग दी नाही आता. अरे थांब, टोप सरकता खाली.
दीदी दे दीदी दे.
फोडलं
काय सरकलं नाही तर काय या?
काय? टाक मध्ये पण.
आता नको थांब.
अरे याचे नको फोडून यार.
अरे नको तोडू नको.
अरे तोडू नको रे.
नियार खाते.
अरे तोडू नको म्हणतो तर.
लांब लांब तोडतोय.
थांब बाबा जरा
ए बाबा ए तो रोप गेलो खाली.
ए नक नकान फोड बघूया, बघूचा माका.
थांब नकन काय करते
आता फोड बघूया.
दाखव दाखव दाखव.
एवढंच खाऊ गाव झाला तर मॅगी होतली नाही.
येणार पोट भरा आता.
काय काढ
अरे आगच नाही.
अरे या मेले पोकळ रावा काय तो आग पेटतली मोठे ए या सोडणा वर ठेवून गेलेलं सगळी.
मग ठेव.
काम मी तुका दाखवतो.
काय नको दाखवू.
थांब ना, विजय विजय विजय.
सेम पडलो.
हा विषय काय होतो आता उतरताना आपण गार आटतलो होय उगा जगा पाठी घातलं ते.
थांबला होते सगळं भिजलं मेले.
आणि दूध कोण पितला?
काय करू का मेले नो?
गुरुच्या घराकडे पिते या
टाक
होय गुरुजी, आता खाली जाऊन चाय करूया.
करूया ना.
होच करू आता घराकडे जातील काय
काय का दूध? पण लाकडा संपली हत. गुरु लाकडा आण जाय तो आगा तोपर्यंत पेटते तरी.
आणू लाकडा मड्यावरची आणू.
अरे भिजला
या पावसात तुका सुकी लाकडं भेटतली आल्यान ठेवल्या.
आग लागतली नाही रे.
एकच पर्याय.
अरे पण एका कशी लागात नको रे विरा, थांब रे.
ती घालू नको, ती घालू नको, धुमावतली धुमावतली.
पेटणार आहे आग हा तोपर्यंत, नंतर आग इजाली का नंतर पेटणार नाही तुका.
नाही नाही नाही, नको नको. नाही भेटली रे. धुम धुम धू या होतो, दूर येतो सगळं.
नको नको विराट थांब बोलू येतो.
एक तो पडतो झालो रे.
मग आता जागा झाली थंडी.
ते तांबे हटो बोलता.
हा
आता एकच पर्याय.
हा तो आला आला शिजवतो परत तो.
तू पण बाजूक चाय बनवून घे, चाय बनवून घे चाय.
हे चायपत्ती टाकायचं
हे पाठिंबा पडतात सगळी.
रवो हो.
लावले
लागलेली या नाही रे होता एक लिटर झाला.
लागली.
माका पण दे ना.
टेस्ट करायचं
घरी घाल तू बाळा. घाल. काहीतरी करू का?
जर का
ए नको रे. शी मी नाही खायचं आता.
त्याच्याच लावतो मग आम्ही असेच डायरेक्ट कढईमध्ये हात घालू.
चाय का
टेस्ट करताना
तू ब्राह्मण ना? मी मॅगी खाऊ नाही किती वर्ष.
किती
नाही खाऊ का? तू ब्रा- आता पण खाऊ नको.
बरं आहे तो.
मी चाय करते ते.
हा चल चाय करू त्याच्याकडे.
अरे वास इलो, वास इलो. शिजली शिजली शिजली.
तो पण एक काम कर विराज, तो ए काय ए
अरे वा भाऊ वा लई. थंय लावतोय. चल आता तोडून टाकतो. कांदा होतो ना तुका? ते ना म्हणलं.
नको होतो.
आण आण.
ठेव, आणून ठेव आता यांच्या कपाळ घाल, बाकी काही नाही.
थंय लावतोय थंय लावतोय तो. अरे त्या घाणीच्या पाणी तरी काढ कुत्रे.
काढ पाणी बिणी काढ, आला बिला काढ.
अरे आलाचा पाणी चांगला आता.
चुली बघा चुली.
काय आला काय
एवढा घेतलाय कुणी गाव जेवण होता. अरे घराकडचे आणलेले, घराकडचे आणलेले.
थंडी वाजता रे.
पाणी आहे बाबा.
काय रे चटर चटर पटर खाऊन माझा
अरे आसान दे ना पाणी.
ते काय सांगतोय तू एवढं करता तो.
पोट भरला तसा काय एवढा काय ना.
ह्या ढवळू काय? अरे
अरे ढवळू नको, ढवळू नको.
ढवळ ढवळ त्याने चाय कोण चाय ढवळतात कोण?
नको नको. काय ढवळतं तर?
अरे जराशी
अहो पाणी पडता, तुझ्यात पाणी पडता.
का प्रसाद वाटतो.
अरे दुधाची
अरे वाढान दे ना, दुधात भेसळ होता.
मॅगी बिगी टाकी नाही का कोळावला तर.
चाय खाऊन मरा नको फक्त.
हॉटेलमध्ये एवढीच देतात ना क्वांटिटी.
तुका दिलं
अरे बस झाली.
बरोबर. दे सगळ्यांका दे.
हे घे दे डिश दे इकडे देत जाते सगळं.
दर
अरे आईच्या गावात मी लागता.
माका वाटलं काय मॅगी लागली.
गावात ना बापाच्या गावात चमचो धर.
तुला. अरे चमचो खेकाव हो.
ए
मग हातात खा.
घे रे घे रे अरे अरे
बिस्किट आहेत ना?
बिस्किट आता बघ, चाय बर.
ठीक आहे. नेक्स्ट कोणा?
हळद बसा आजूबाजू. तुमचे सगळ्यांना भेटले ना
आज वाजू काय काय
तुमचे?
हे फूक दे.
कसे बसतोच बघ.
एक प्लेट दे अजून. मिरवतोय मी टोपच घेऊन बसतो जरा पिशवी.
बाबा बाबा
जेव्हा खावा.
अजून एक घे.
कॅमेरा काय रे, कॅमेरा काय मग होय तो
मॅगी आला टाकू का?
खाली बसले खाली बस.
फोडणीत देऊ कोई होती.
फोडणी देतात खरोखर, कोल्हापुरात देतात.
हा
देतातच.
वेगळ्या घराला पण देतात. आज संध्याकाळी वेगळ्या पडतील या फोडणी. जाऊ काय कराडे.
माका एक चमचो दे हे बस झालं.
या होय बायो उकाळशीत.
अरे मस्त. अरे
अरे एकच नंबर, एकच नंबर.
म्हणून कसं आहे मस्त आहे.
माती बिती असा आतमध्ये फ्लेवर बघ.
एवढी मेहनत केला हात पेटू घराकडची मेहनत केला असता ना.
बाजू गेला त्याच्यात काहीतरी.
अरे अजून काय पाठायचं राहुला आता आधी सांग माका.
बस.
गावलं म्हणून तू टाकलं आहे ना ते वर येतं आणि
हळ हळ
नाही रे, दूध खराब झाला वाटतं.
एवढाच टाकत असतोय.
दूध खराब नाही.
होय रे,
नाही रे बाबा.
तुम्ही दूध झाला तुमचा झाला फाटली चल आल्यामुळे चाय गेली गेली
काय कशी नाही रे
काय गेली काय गेली?
रे गेली रे.
खय गेली असं काय जाऊ.
नाही रे ती ह्या झाली चल.
अरे तू काय
ए प्लास्टिक
बरे थांब इली इली परत दिली परत
गेली गेली गेली, खराब झाली.
गेले रे, खराब
बाई बघ
परत दिली परत दिली.
झाले खराब झाले.
खराब झाली,
नाही नाही परत दिली.
नाही रे
खराब झाली,
समजता
चाय खराब झाली.
दूध गेला.
अरे दूध
आणि
काका दूध गेला,
गेला
ह्या काय मग वरती येईल आता?
दूध फाटला रे सांग.
मग ताच म्हणतोय ना. विरग्या आला भेटला म्हणून टाकला
दूध खराब.
अरे आल्या तो कसं म्हणता?
आणि मग कशामुळे झाली सांग तूच सांग.
हट, दूध खराब झाला.
आल्यामुळे दूध काढामुळे
साखरेमुळे
सांग
दूध काढा. अरे बाबा तापून आणलेला होता.
हे साईली असतील ना
नाही खराब झाला
नाही रे बाबा खराब झाला.
समर्पित करत आता.
खिचडी
हे आपण ढवळून खाऊया काय नाही.
हा पिऊ रे एवढा काय
काय त्यात काय
बॅगेत बिस्किट
बिस्किटा बुडवून खाऊया चाय.
लागले नाही मी दुधात साखर टाका, ऐकलाच नाही माझा. गपचूप त्या पियाला असतात तर.
टाकू नाही टाका टाकले ना.
टाकला नाही जरा टाकला नाही.
तू खाऊ झालो
काय झाला?
तू आता किती वाटा पिऊ
जा पार्लेचे पार्लेचे बिस्किट आण.
रांडी
काय?
इला इले परत चायली बघ.
चाय परत कन्वर्ट झाली चाय मध्ये.
कशी येतली परत? आम्ही बिस्किटात बुडून बघते. जा जा बिस्किट
जा बिस्किट बिस्किट आण.
ए थांब फोन वाजता ए.
बिस्किट ह्याच्यातच
तुझंच वाटता.
बोली.
ए मॅगीचं तो ह्या कसला नाही.
ए विराटच्या बॅगेत बिस्किट आहेत बघ.
बिस्किट आण, बिस्किट आण.
हा.
मॅगी मसाला टाकलेला वाटत.
धुका मेले अजून हा रे मस्त.
आज बरोबर दिवस होतो रे.
चल रे, असेच खाऊया. पनीर बनवून खाऊया, चल.
चल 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 चल.
पनीर बनवून खाऊया, चल.
रेनकोट मध्ये बघ.
पण काय आहे ग्लास?
पनीर डायरेक्ट ह्याच्यावर
ग्लास के का त्याच्यात तोपातच घ्यावा.
काय घेऊ?
का पिवची हा?
हे काय प्रकार आहे?
हा बिस्किट बुडूची आहेत फक्त.
बिस्किटा बुडवची आहेत.
रेनकोट काढ.
ए माझे ए नाही, वरच्या कप्प्यात वरच्या.
ही थंडी थंडी कमी झाली आता, मगाशी लय होती.
पनीरची आहे. हे दे बघूया मोबाईल.
ह्याच्यात आहे काय? हो. रेनकोट दे.
खाली उतरला.
इधर बेसून.
म्हणून मी सांगले तुका कांदो टमाटा
पनीर पनीर भुर्जी.
बुर्जी झाली असते.
हो रे, कांदा टोमॅटो आणू का होतो बघ या सांबारात.
पनीर मॅगी.
रेनकोट काय विरग्या तुझं ठेवलं? ठेवलं.
चाय चाय बघा, चाय.
हे ल-
ए घडी कर आणि रेनकोट मध्ये टाका. ए रेनकोट वरती ठेव ना. बापरे.
Bye bye.
हा हा हा. अरे प्लास्टिकच्या पिशवी होता आणि काय?
कृष्णा बॅग घेतले, मी बॅग घेतले.
तर आजच्यासाठी एवढाच.
आता आता रिकामी आहे बाबा.
जर ब्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब विसरू नका. Bye bye.